नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. विदर्भात पावसाने थैमान घातले, पीक हातात येण्याऐवजी पाण्यात चालली आणि शेतकऱ्यांचे स्वप्न अक्षरशः कुंजून चालली. आपण पाहूया आमचे संपादक देविदास खनपटे सर यांनी घेतलेल्या विशेष ग्राउंड रिपोर्टमधून.
सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. आपण डोणगावमध्ये मुक्तेश्वर काळदाते या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे. यांनी 13 एकरामधली तूर अक्षरशः कापून टाकलेली आहे. अक्षरशः ही तूर पिवळी पडायला सुरुवात झाली आणि नाईलाजास्तव त्यांना ही तूर कापावं लागली आणि लाखो रुपयाचं त्यांचं नुकसान झालं. स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. 13 एकरातली तूर आपण अक्षरशः कापून टाकली, काय नेमकं कारण असं?
या संततधार पावसामुळे तूर अक्षरशः पूर्ण जळून गेलेली आहे आणि जी तुरीची जी ग्रोथ पाहिजे असे, जी वाढ पाहिजे अपेक्षित, तेवढी या पावसामुळे तेवढी वाढ झालेली नाही तुरीची आणि त्यामुळे हे नुकसान समोर झाल्यापेक्षा हिचं आजच ही तूर कापणी करून या ठिकाणी हरभरा पेरण्यासाठी नियोजन केलं, पण त्यासाठी हा खर्च खूप झालेला आहे माझा आणि या खर्चासाठी काहीतरी सरकारने काहीतरी पुन्हा अनुदान याच्यामध्ये देऊन काहीतरी याच्यात भर घालावी, अनुदान देऊन आणि शेतकऱ्या सरकारकडून काहीतरी आपल्याला थोडीफार अजून काहीतरी अपेक्षा आहे.
किती रुपयाचं साधारणतः किती क्विंटल तूर होतो तिचा?
साधारण एवढ्या क्षेत्रामध्ये साधारण 13 एकरमध्ये 70 क्विंटल तूर होत असते, अपेक्षित दरवर्षी होतेच बिलकुल. आणि पूर्ण शेती पाण्याची असल्यामुळे कधी कधी 70च्याही प्लस होते, पण आज 70 क्विंटलचं या ठिकाणी जवळपास नुकसान झालेलं आहे तुरीचं.
साधारणतः किती लाखाचं नुकसान असू शकतं?
हे आजच्या टायमिंग पिरियडच्या हिशोबाने हे 2 लाखापर्यंत नुकसान असू शकते. तसं तर आज 4 लाखाची तूर झाली असती, 4,20,000 पर्यंत. तर हे आज निम्म्यावर पिरियड आहे तुरीचा, त्यामुळे हा निम्म्यावर जर विचार जर केला तर या ठिकाणी हे 2 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी आज रोजी माझं.
काय मागणी झालं?
मागणी सरकारकडून हेच आता जे थोडीफार मदत मिळालेली आहे काही बुलढाणा जिल्ह्यामध्ये, आणि अजून काहीतरी पुन्हा सरकारकडून काही जे अपेक्षित अतिवृष्टीमुळे जर काही मदत जर जाहीर झाली तर सरकारने जास्तीत जास्त मदत देऊन शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी तेवढा काहीतरी हातभार लावला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
नक्कीच तर शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास 13 एकरातली तूर त्यांनी कापल्यामुळे लाखो रुपयांचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. निसर्गाच्या लहरी पाण्याचा फटका आता शेतकऱ्यांना बसतोय आणि सरकारकडे शेतकऱ्यांची आशा लागून आहे की थोडीफार का होईना मदत त्यांना मिळायला हवी, कारण की अनेक शेतकऱ्यांचंही सुद्धा या ठिकाणी नुकसान झाल्याचं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता लक्ष लागून आहे शेतकऱ्यांचं सरकारच्या भूमिकेकडे.